नमस्कार भावांनो, बिंजोडचा बादशाह मथुर पुन्हा एकदा बिंजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंदकेसरी भारत केसरी मथुर. भावांनो, तुम्ही हा बॅनर बघू शकताय. बिंजोड बिंजोड आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण OPEN CHALLENGE. आम्हाला महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या, आमची साईड असणार आहे उजवी. आणि हा नाव दिलेला आहे तब्बल दोन गोंडे दहा बादल्या दोन बोकड. दोन गोंडे म्हणजे एक लाखावर नाव दिलेलं आहे आणि फाटी देखील फिक्स आहे खिडकाळी. तर खिडकाळी फाटी किती तारखेला? तर भावांनो, उद्या खिडकाळी फाटी आहे. उद्याच्या मैदानात आपल्याला मथुर खिडकाळी फाटी मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. आणि हा देखील बॅनर सोडलेला आहे. साईड असणार आहे उजवी आणि टिप्पण आहे. एक बैल सांगून ही शर्यत होणार आहे. त्यामुळे भावांनो, आपला मथुर पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे खिडकाळी फाटी बिंजोड मैदानासाठी आणि महाराष्ट्रातून चॅलेंज केलेलं आहे, कोणी पण जोड द्या. धन्यवाद भावांनो.